आहे.
हो, भरपूर वाढले आणि जसं आपण काल सांगितलंय की काही ठिकाणी रेड अलर्ट वगैरे होणार आहे, मराठवाड्यामध्ये सुरुवात करेल, त्याप्रमाणे त्याने सुरुवात केलेली आहे.
हम्म हम्म. हा.
तर आजच्या रेड अलर्टमध्ये परभणी जिल्हा पूर्णपणे आहे, बीड जिल्ह्याचा माजलगाव कडील पट्टा सुद्धा आहे, माजलगावचा सेलूकडील पट्टा सुद्धा आहे, गंगाखेड, पालमचा पश्चिमेकडील भाग, तसेच जिंतूर वगैरे भाग आज रेड अलर्टमध्ये आहे, पण दक्षिण बाजू असणार आहे जिंतूरची.
हम्म. हा. हम्म हम्म हम्म.
सेलूपर्यंत रेड अलर्ट कव्हर करणार आहे आणि परतूर घनसावंगीमध्ये सुद्धा आज संध्याकाळपर्यंत पाऊस येणार आहे 4-5 वाजेपर्यंत.
हम्म हम्म. हा. आणि विदर्भ?
विदर्भामध्ये अकोल्याला झालाय चालू. अकोल्याच्या काही भागांमध्ये जसं की मूर्तिजापूर असेल, अकोट परिसर असेल आणि अकोट जवळपास 150 ते 200 गावांना आज तो कव्हर करणार आहे.
हम्म हम्म.
संध्याकाळपर्यंत ही सिस्टीम अजूनही दुप्पट वाढणार आहे.
हम्म हम्म.
जवळपास अकोल्याच्या शेवगावपर्यंत आणि मेहकरपर्यंत ही पाऊस आहे. म्हणजे वातावरण दिसणार नाही आलेलं, अचानकच होणार आहे सगळ्या सिस्टीम.
हम्म हम्म.
सोलापूर, धाराशिव सुद्धा रेड अलर्टमध्ये आहे. नगर जिल्हा रात्री, नाशिक जिल्हा सुद्धा रात्रीपर्यंत तो कव्हर करणार आहे. जसं लाईव्ह मध्ये सांगितलं सेम त्याच पद्धतीनं.
हो हो हो.
जळगाव सुद्धा बाउंड्री लगतचा हा भाग आहे एमपीचा, जळगावपासून उत्तर जळगाव शहर वगैरे हे सुद्धा रेड अलर्टवरती लवकर जाणार आहे. म्हणजे आजपासून पाऊस हा 60 ते 65% जसं तुम्हाला मी सविस्तर सांगितलंय त्या पद्धतीने क्लाउड कव्हरिंग एरिया घेऊन चाललेला आहे.
हम्म हम्म. हो.
त्यामुळे भीतीचं वातावरण आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि वर्ध्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी चालू झालाय पाऊस सध्या.
सध्या हा.
तो लवकरच तुमच्याकडे येणार आहे की राळेगाव, सिंधी, केळापूर, गटंजी परिसर घेणार आहे.
हम्म हम्म. तर 22 तारखेची काय राहणार परिस्थिती?
22 तारखेला आजचा आणि उद्याचा सेम आहे, कमी अधिक प्रमाणात होईल, पण 23, 24, 25 तारखेला शेतामध्ये जाता येणार नाही, कामं करता येणार नाही.
हम्म हम्म.
मग ते 23-24 ला जास्त राहील.
हो, आणि याच्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर सुद्धा लवकरच आहे. सोलापूरला रेड अलर्ट बनणार आहे. पंढरपूर, साताऱ्यामध्येही काही ठिकाणी रेड अलर्ट बनणार आहे. अहमदनगरला सुद्धा रात्रीच्या वेळेपर्यंत बनेल. संभाजीनगरचे पण बरेच भाग घेईल. दुपारही काही पैठण वगैरे भागांमध्ये होईल पश्चिम साईडला. म्हणजे कंडिशन खूप आहे आजची, दिसणार नाही लवकर शेतकऱ्यांना, अक्षरशः पाऊस येणार नाहीये, पण खूप खतरनाक कंडिशन आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
जीवाचं रान करावं लागणार आहे, विजा पाहिल्या कीच घरी पाहावं लागणार आहे, एवढी परिस्थिती आहे.
हो का?
चिंता वाटते.
तसा नगर नगर जिल्हा.
हा बोला. नगर जिल्हा संध्याकाळपर्यंत घेईल तो.
हो, कारण तिकडं पावसाची खूप आवश्यकता आहे.
आता सध्या भीती आहे सावंत अहमदपूर पासून पश्चिम भागामध्ये जे काही परळी वैजनाथकडची जी साईड आहे यांना भीती आहे. आणि परभणी आणि परळी वैजनाथचा गंगाकडची जी पश्चिम बाजू आहे समजा, ह्या भागामध्ये माजलगावपर्यंत धोका जास्त आहे.
हम्म हम्म. हम्म. हो का? विजांचा पाऊस पडणार.
विजांचा पाऊस पडणार आणि धोका खूपच आहे. भीती म्हणजे ती यांच्या भागामध्ये खूपच, वडवणी परिसर वगैरे, माजलगाव पट्टा खूपच खूपच खतरनाक आहे.
हम्म हम्म. हो. आता विजांचा अधिक प्रभाव 23-24 पर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यात राहील?
आता सगळे दिवस सर विजांचे आहेत. आपण तुम्ही म्हणता ना हा दिवस नाही तो नाही, असं सगळे दिवस असणार आहेत.
हो हा हा हा.
त्यामुळे विशेष म्हणजे याचं प्रमाण हे वाढतच जाणार दिवसेंदिवस. 6 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढे जीव वाचवता येईल आपल्याला शेतकऱ्यांचे तेवढी कष्ट आपल्याला करणं आहे.
हा हा.
आणि विशेष म्हणजे असं कुठलं नाही, तुम्ही म्हणता आता अकोल्याला पाऊस 4-5 गावांना, 150 गावांना, म्हणजे 150 गाव काही नाही, 10-5% भाग झालाय, पण हे मल्टिपल होत जाणार आहे संध्याकाळपर्यंत.
हम्म हम्म हम्म.
हम्म हम्म.
रातच्या 10 ते 11 वाजेपर्यंत हे मल्टिपल होऊन जाईल. ज्या भागामध्ये क्लिअर वातावरण आहे त्या भागात लवकरच प्रभाव टाकणार तो संध्याकाळी.
हो का?
गाफील राहू नका, सतर्क राहा. लोणार असेल, मेहकर असेल, रिसोड असेल, सगळे जे भागांना आज क्लिअर वातावरण आहे त्या भागांना सुद्धा भीती आहे.
म्हणजे ज्या भागात आज कडक ऊन दिसत आहे, त्या भागामध्ये रात्री किंवा उद्यापर्यंत चांगला दमदार पावसाचं आगमन होईल.
हम्म. हो. अहमदनगर संध्याकाळपर्यंत तो पूर्ण कव्हर करणार आहे. संभाजीनगर, नाशिक, धुळ्यापर्यंतची मजल आहे.
हम्म हम्म.
जालना सुद्धा आहेच, असं नाही की जालना आहे नाही म्हणून, जालना पण आहे.
हो.
सगळ्या भागांना भीती आहे आज. फक्त त्याची भाग सोडण्याची जी टक्केवारी आहे ती 35 वरती आहे, म्हणजे क्लाउड कव्हरिंग एरिया जो आहे तो 75 वरती आहे.
हम्म हम्म.
60-65ने तो चालणार आहे. 50% भागांना आज तो पाऊस होणार आहे. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भात जरी टक्केवारी कमी असेल ती पण भरून निघू शकते, कारण की निसर्गाचं अजूनही प्रमाण वाढू शकतं, कारण गरमी तेवढे लेवलला आहे.
हा. हम्म.
हम्म.
तर आता म्हणजे काल तुम्ही जर सांगितलं तर सकाळी 7 वाजताचा मेसेज करता तुमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 12:30 ते 1 पर्यंत पावसाचे आगमन होईल.
हम्म हम्म.
त्याच प्रमाणात त्याच टायमिंगला परफेक्ट पावसाच्या सरी कोसळल्या.
हम्म. हम्म हम्म.
हम्म. तर आता आज सायंकाळ आज भयानक गरमी आहे आता या परिसरात.
हम्म हम्म. कारण काय असतं, हे वातावरण जे आहे ना, सिस्टम जे बनलेलं आहे पूर्ण बाष्पयुक्त वाऱ्यांचं आहे.
तर हम्म हम्म हम्म.
पाऊस आहे, मी पहिले तुम्हाला काय सांगितलंय, ताडपत्री झाकेपर्यंत पाऊस तुम्हाला गाठेल.
हो.
हा, अशी कंडिशन याची आहे. त्यामुळे सतर्क जेवढं राहतील तेवढं राहा. आपण आजच्या लाईव्ह मध्ये शेतकऱ्यांना एक सगळ्यात मोठा पॉईंट म्हणजे आपण पहिलेही सांगितलंय, विजांचा धोका तुम्हाला 24 तास अगोदर सांगणार आहे.
हम्म हम्म
पण लाईव्ह मोठा होतोय म्हणून कोणी ऐकत नाही.
हम्म हम्म
लाईव्ह तुम्ही 100% पूर्णपणे ऐका. म्हणजे लाईव्ह मध्ये जी माहिती, कारण की विचार करा सर, एका तालुक्याची माहिती द्यायची नाही आपल्याला, तिथे भरपूर तालुक्यांची माहिती द्यायची आहे.
हम्म. नाही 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 नाही.
मग तुमचा जिल्हा येईपर्यंत, तुमचा तालुका येईपर्यंत तुम्हाला पाहावंच लागणार आहे.
हो, 34 जिल्ह्याची द्यायची आपल्याला. हो ना, हो ना.
हम्म.
पूर्ण लाईव्ह बघितला तर सविस्तर आपल्या तालुक्याची अपडेट मिळेल. तर काही सोशल मीडियावर मेसेज आहे सर का एकाच गावामध्ये म्हणजे ह्या 30 सप्टेंबर म्हणजे 30 पर्यंत तारखेपर्यंत तीनदा आगमन होईल पावसाचं, ते कसं काय?
म्हणजे मला नाही समजला प्रश्न.
म्हणजे एका जिल्ह्यामध्ये आता त्या आजपासून.
आता मी तुम्हाला ते प्रश्न थोडक्यात समजला मला तुमचा, की एका गावामध्ये तीनदा पाऊस आगमन करेल.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा.
तर तुम्हाला मी एवढं सांगतो, प्रत्येक गावांना 6 ऑक्टोबर पर्यंत 5 ते 6 वेळेस आगमन करेल.
हम्म हम्म हम्म. म्हणजे ते
तर काही काही गावांना दिवसातून 3-3 वेळेसही आगमन करेल. त्या तारखा अजून बाकी आहेत. उद्याचा दिवस फक्त थांबा तुम्ही.
हा हा
हे जे वातावरण आहे मोकार बनलेलं सध्या, हे वातावरण 2 दिवस असंच अवकाळी बसणार आहे आणि 23 तारखेपासून दिवसातून कोणत्याही क्षणी तीनदा तीनदा पाणी पडू शकतो.
हा हा. हम्म हम्म. तुम्ही ते 17 तारखेला तुम्ही एक कॉल रेकॉर्डिंग दिली होती, त्यामध्ये सांगितलं होतं की तुम्हाला 21 तारखेला अशी भयानक म्हणजे गरमीचं रौद्र रूप पाहायला मिळेल.
हम्म हम्म.
तेच परिस्थिती आज आहे. शेत
अहो चिंता वाटते मला परभणीची. परभणी 70% महाप्रलयाच्या तडाख्यात सापडलाय. आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला न्यूज मध्ये ही बातमी आल्याशिवाय राहणार नाही.
हम्म हम्म. परभणी.
हम्म.
तिथले सोयाबीन उत्पादक शेतकरी तर संकटातच आहे.
हो ना, हो ना.
हा हा.
मी सोयाबीनचा विषय लांबच ठेवलाय. जीव वाचवा म्हणतो पहिले, कारण की हे बेकार असतं.
हो का?
हम्म.
अच्छा अच्छा.
चालेल, धन्यवाद सर.
बरं, चालेल चालेल हा.
शेतकरी मित्र, अशाच प्रकारच्या पावसाच्या आणि शेतीविषयक तसेच राजकीय आणि सामाजिक घडामोडीच्या अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.